गावाकडे शांत वातावरण, मोकळी हवा, याच्यामध्ये काही जरी करून बघितलं तरी ते चवीला छानच लागतं. गावाकडच्या दारासमोर पावट्याच्या शेंगा आल्या होत्या, म्हणून असं ठरवलं की त्याचा भात करून बघूया. त्यासाठी पावट्याच्या शेंगा अशा सोलून घेतल्या. किडक्या आहेत का त्या बघितल्या. पावटा सोलून झाला की भात करायला घेतला. त्यासाठी एका पातेल्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी दिली, थोडासा ठेचलेला लसूण टाकला, उभे दोन चिरलेले कांदे, कढीपत्ता, टोमॅटो आणि मीठ टाकून हे चांगलं परतून घेतलं मिश्रण. नंतर त्याच्यामध्ये थोडी हळद टाकली आणि एक बटाटा त्याचे मोठे मोठे काप केले होते आणि पावटा स्वच्छ धुवून तो पण परतून घेतला. मग अर्धी वाटी शेंगदाणे टाकले, पाऊण चमचा घरचा जो मसाला असतो तो टाकायचा आहे आणि ते सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि एक वाटी बासमती तांदूळ मी थोडा वेळ भिजत टाकला होता तो पण टाकला. थोडं एक तांब्याभर गरम पाणी केलं, ते ओतून बारीक गॅसवरती हा भात 15 मिनटं चांगला शिजवून घेतला.